जर तीन कागद टाईप करण्यास चाळीस मिनिटे लागतात तर पंधरा कागद टाईप करण्यास किती वेळ लागेल असा प्रश्न आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, तीन कागद. आता मी इकडे लिहितो कागद आणि इकडे लिहितो वेळ. तर कागद किती आहेत, तर तीन कागद आहे. किती वेळ लागतोय, तर चाळीस मिनिट लागतोय. तर तुम्हाला किती टाईप करायचे आहे, तर पंधरा कागद टाईप करायचे आहे. तर ऑब्व्हियसली तीन कागदासाठी जर चाळीस मिनटं लागत असतील तर पंधरा कागदासाठी जास्तच वेळ लागणार आहे. म्हणून इथे काय असणार आहे, तिरकस गुणाकार असणार आहे. तिरकस गुणाकार आपण जर केला तर इथे काय येतील, हा चाळीस जशाला तसा गुणीला हा पंधरा तिथे गुणाकारात जातील आणि हा जो तीन आहे इकडे भागाकारात येतील, भागीला तीन, तीन एक तीन, तीन पाची पंधरा, पाच गुणीला चाळीस म्हणजेच किती, तर पाच चोक वीस म्हणजे दोनशे मिनिट. आता हे मिनिटात होतं आणि हे मिनिटात झालेलं आहे. आता ह्याला काय करायचं आपल्याला तासामध्ये, कारण की हे सगळे तासामध्ये आहे. तर दोनशे मिनिट उत्तर आलेलं आहे. तर दोनशे मिनिट म्हणजे काय, तर दोनशे भागीला जर आपण साठ केलं तर साठ त्रिक एकशे ऐंशी म्हणजे तीन तास. याला दोनशेला जर मी साठने भाग दिला तर साठ त्रिक एकशे ऐंशी, तर किती उरतील, तर वीस उरतील. म्हणजे हे जे तीन आलेलं आहे हा तीन तास आहे, प्लस जे बाकी आहेत ते वीस मिनटं आहेत. तीन तास वीस मिनिट याचं काय असणार आहे, उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन. जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी एक नोटिफिकेशन की फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण काय करत आहोत, फक्त एकोणसाठ रुपयामध्ये आपण full chapter wise videos offer करत आहोत. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त यूट्यूब चॅनलला जॉईन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि जे यूट्यूब चॅनलला जॉईन करतील एकोणसाठ रुपयामध्ये त्यांना टेलिग्रामवरती टेलिग्रामवरती टेलिग्राम ग्रुप आहे आपला, त्यावरती ॲट the rate गणितच गणित वन असं सर्च करा. त्या टेलिग्राम ग्रुपवरती तुम्हाला काय भेटणार आहे, तिथे तुमचे डाऊट्सचं सोल्युशन भेटणार आहे. धन्यवाद.